देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
तुका म्हणे शेष सेवी न आवडी, वचन न बोडी बोलिले ते. शेवटचा दृष्टांत देणार आणि सेवा समाप्त करणार. वचन न मोडी बोलिले ते. खेडेगावातला दृष्टांत आहे. एक माणसाने नवीनच बैलाची जोडी घेतली होती. त्याला काय म्हणतात, भागाभागामध्ये फरक आहे. गोरे वासरं घेतली आणि घेतल्याच्या नंतर काय सांगावं महाराज, ती बैलगाडीला झुपली आणि झुपल्याच्या नंतर बैलगाडी वेगात निघली, भरधाव वेगामध्ये निघली आणि रस्त्यामध्ये एक चार वर्षाचं लेकरू खेळत होतं आणि खेळता खेळता काय झालं, बैलगाडी त्या ठिकाणी चालत असताना बैल उधळली आणि उधळल्याच्या नंतर हा माणूस बसला होता आणि त्यांनी बघितलं खेळतंय लेकरू, काय होईल आता. तो म्हणू लागला त्या, आणि त्या रस्त्याच्या साईडला त्याची त्या मुलाची आई बसली होती. काय करत होती, मिस्त्री लावत होती. मुंबई नाशिक मुंबई नाशिक तिचं चालू होतं. हा, आणि चालू असताना काय झालं महाराज, म्हणजे तुम्हाला समजलं. आणि चालू असल्याच्या नंतर काय सांगावं महाराज, तो माणूस म्हणू लागला, बाई पोरग बाजूला कर, बैल उधळी. ती बाई कशी म्हणती, पोर मरू दे, दाव दे पोलीस स्टेशन, असं म्हणू लागली महाराज. महाराज आणखी तो माणूस म्हणू लागला, बाई बैल उधळी, पोर बाजूला कर. बाई म्हणते पोर मरू दे, दावते पोलीस स्टेशन तुला. असं म्हटल्याच्या नंतर महाराज पन्नास मीटरच्या आडी अंतरावर आली. अंतरावर आल्याच्या नंतर काय सांगावं महाराज, बैलगाडीचं चाक त्या लेकराच्या डोक्यावरून गेलं आणि गेल्याच्या नंतर महाराज टमाट्यासारखं त्याचं डोकं फुटलं. बाईने ठरल्याप्रमाणे दावते पोलीस स्टेशन म्हटल्याबरोबर पोलीस स्टेशनला गेली, केस टाकली, केस कोर्टामध्ये गेली. समोर वकील होते, समोर जज होते आणि वकील वकील आला असताना काय सांगावं महाराज, त्या बाईने वकील लावला, माणसाने वकील लावला, पण त्या वकिलाने त्या माणसाला सांगितलं होतं, न्यायाधीश काही जरी बोलला तर काय काय म्हणायचं, फक्त बुईंग म्हणायचं. काय म्हणायचं महाराज, फक्त बुईंग म्हणायचं, बाकी काही म्हणायचं नाही. महाराज न्यायाधीश समोर आहे, नाव काय तुझं? बुईंग साहेब. वडिलाचं बुईंग साहेब. पागल आहे का? आडनाव बुईंग साहेब. अहो मानसशास्त्र विभागातून आलं काय? नाही. अहो वकील साहेब बोलत का नाही, बुईंग बुईंग लावलंय. नाव काय रे? बुईंग साहेब. या बाईचं लेकरू तूच मारलं का चार वर्षापूर्वी? बुईंग साहेब. पागल आहे का? सगळे सगळे चूप बसले होते, पण त्या बाईला कुठे दम निघतो महाराज. चांगलं बोलताय साहेब, चार वर्षापूर्वी माझं लेकरू मारलं. मारलं तुला कसं माहित? मला कसं माहित? अहो चार वर्षापूर्वी बैलगाडी उधळली होती, मला म्हणू लागलं बाई पोरगा बाजूला कर, बैल उधळली, पोरगा बाजूला कर, बैल उधळली. बिना साक्षी पुराव्याची बाई आतमध्ये गेली, निर्दोष सुटका कोणाची झाली?
माणसाची झाली. कारण सांगतो, वकिलाकडे माणूस गेला आणि प्रश्न केला, म्हटले साहेब तुम्ही आमची निर्दोष सुटका केली, तुम्हाला धन्यवाद. बरं म्हटले धन्यवाद असो, आमचं कामच आहे सत्यमेव जयते, आहे की नाही, म्हणून बरं बरं ते झालं म्हटले, पण आपले पाच हजार ठरलेले. म्हटले ते बुईंग साहेब. <laughs> म्हणजे अरे ते आपलं वक्ती ते फक्त कोर्टापुरतं ठरलं होतं. अहो तुमचं कोर्टापुरतं ठरलं होतं, पण आमचं ठरलेलं आहे वचन न मोडी बोलिले ते
वचन मोडी बोलिले, वचन मोडी बोलिले.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. यथामती यथ यथा अवकाश, जशी जमेल जशी भगवान परमात्म्याने मला बुद्धी दिली मायबाप, तसं मी बोलण्याचा सांगण्याचा तुमच्या आमच्या समोर या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. माझ्या वाचेमध्ये एखादा वेडा वाकडा शब्द गेला असेल, तुमचं लेकरू म्हणून मला माझं परत करा मायबाप. आणि अभंगाचा अर्थ असाच असेल असं नाही, म्हणून तुम्हाला जर वाटत असेल सुख समाधान यावं तुमच्या दारी, तुम्हाला जर वाटत असेल सुख समाधान यावं तुमच्या दारी, त्यासाठी प्रत्येकानंच करा पंढरीची वारी. म्हणून बघत रहा देवाची द्वारी कीर्तनाची वारी. म्हणून मायबाप अशा या चॅनलला खूप खूप द्यावे तेवढे धन्यवाद. या ठिकाणी देवाची द्वारी कीर्तनाची वारी प्रत्येकाच्या घरोघरी, म्हणून आहे सर्वात भारी. विठाला विठाला हो, म्हणून द्यावे तेवढे या टीमला खूप खूप धन्यवाद आहे. या ठिकाणी माझं विवेचन या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी. विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिले ते पुढे वेडे वाकुळे
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही, नाही उच्चारिला अधिकार मी आपला.
हा नाही करा क्षमा अपराध महाराज.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी करा करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, हा तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज. बोलो रे भाई सब संतन की, भारत माता की.
जय.
मंडळी, आपल्या संतांच्या विचारांनी आज खऱ्या अर्थाने खूप श्रीमंत आणि खूप समृद्ध झाल्यासारखं वाटलं. <laughs> आज आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात पुढच्या कीर्तनात. जय हरी विठ्ठल.